नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण मराठी व्याकरणामधला अत्यंत महत्त्वाचा असणारा घटक म्हणजेच समास. तर समासाचे कोणकोणते प्रकार पडतात, एकूण किती प्रकार आहेत, या सर्वांची सविस्तर माहिती आज आपण एकाच व्हिडिओतून घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. प्रथम आपण समासाचे प्रकार बघण्या अगोदर समास कशाला म्हणतात, समास म्हणजे काय याविषयी माहिती घेऊ. जेव्हा दोन किंवा अधिक शब्दांमधील परस्पर संबंध दाखवणारे प्रत्यय किंवा शब्द यांचा लोप होऊन त्याचा एक जोड शब्द तयार होतो, तेव्हा त्या शब्दाच्या एकत्रीकरणाला किंवा एकीकरणाला आणि त्या जोड शब्दाला सामासिक शब्द असं म्हणतात. मोठे शब्द किंवा वाक्य बोलणे सोपे जावे म्हणून शब्दाची काटकसर करून किंवा वाक्यांना लहान करतो, त्याला काय म्हणतात, समास म्हणतात. तर समासाचे एकूण मुख्य प्रकार चार आहेत. पहिला आहे अव्ययीभाव समास, दुसरा आहे तत्पुरुष समास, तिसरा द्वंद्व समास आणि चौथा आहे बहुव्रीहि समास. तर या समासांचे उपप्रकारही पडतात. तर प्रथम आपण अव्ययीभाव या समासाविषयी माहिती पाहू. तर समासाचा पहिला प्रकार आहे अव्ययीभाव समास. तर अव्ययीभाव समास कसा ओळखायचा, तर यात पहिलं पद हे महत्त्वाचं असतं किंवा संपूर्ण शब्द क्रियाविशेषण अव्यय असते. तर या समासाची उदाहरणं आहे आजन्म. आजन्म या शब्दाचा विग्रह जन्मापासून, त्यानंतर प्रतिवर्ष, तर प्रतिवर्ष या शब्दाचा विग्रह प्रत्येक वर्ष. तर अव्ययीभाव समासाची काही उदाहरणं आहेत आमरण, प्रतिदिन, प्रतिक्षण, दररोज, हर हमेशा, गैरशिस्त, गैरहजर, बिनशर्त, गावोगाव, दारोदारी इत्यादी काय आहेत या समासाची उदाहरणं आहेत. त्यानंतर समासाचा दुसरा प्रकार आहे तत्पुरुष समास. तर यात दुसरे पद हे काय असतं, महत्त्वाचं असतं. तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असतं आणि अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद हे महत्त्वाचे असतं. तर आता तत्पुरुष समास आहेत, या समासाचे एकूण 7 उपप्रकार पडतात. तर पहिला प्रकार आहे विभक्ती तत्पुरुष समास. तर हा समास कसा ओळखायचा, तर ज्यावेळी उदाहरणांमध्ये वेगवेगळ्या सामासिक शब्दांचा विग्रह केलेला असता त्याला वेगवेगळ्या विभक्त्या लागलेल्या असतात. तर विभक्ती तत्पुरुष समासामध्ये शब्दांना ह्या विभक्त्या लागलेल्या असतात. तर आता ह्या समासाचं उदाहरण आहे कष्टसाध्य. तर या शब्दाचा विग्रह कष्टाने साध्य आणि क्रीडांगण हा दुसरा शब्द आहे, तर याचा विग्रह काय होतो, क्रीडेसाठी अंगण. म्हणजे ने आणि साठी हे काय आहेत, विभक्ती आहेत. तर विभक्ती तत्पुरुष समासाचे काही उदाहरणं राजपुत्र, घर जावाई, ऋणमुक्त.
तर तत्पुरुष समासाचा दुसरा प्रकार आहे कर्मधारय तत्पुरुष समास. तर हा समास कसा ओळखायचा? तर दोन्ही पद प्रथमा विभक्तीत असतात व त्यातील एक पद दुसऱ्याचे विशेषण असते. तर या समासाचं उदाहरण आहे, तर महादेव या शब्दाचा विग्रह महा असा देव. त्यानंतर सुनयन, तर सुनयन या शब्दाचा विग्रह चांगले नयन. तर या समासाची काही उदाहरणं आहेत खाली, पुरुषोत्तम, घनश्याम, रक्तचंदन इत्यादी. त्यानंतर तत्पुरुष समासाचा तिसरा प्रकार आहे द्विगु समास. तर या सामासिक शब्दातील पहिले पद हे संख्या विशेषण असते. या समासात समुच्चयाचा अर्थ दर्शवला जातो. तर द्विगु समास आहे तो ओळखण्यासाठी खूण काय आहे? पहिलं पद हे काय असतं? संख्या विशेषण असतं. तर या समासाची उदाहरणं पंचपाळ. तर पंचपाळ म्हणजे काय? तर पाच पाळांचा समूह. त्यानंतर त्रिभुवन, तर त्रिभुवन म्हणजे काय? तीन भुवनांचा समूह. म्हणजे त्रिभुवन या शब्दाचा विग्रह तीन भुवनांचा समूह. तर द्विगु समासाची काही उदाहरणं पंचवटी, नवरात्र, चातुर्मास इत्यादी. त्यानंतर चौथा प्रकार आहे मध्यम पदलोपी समास. तर हा समास कसा ओळखायचा? तर या सामासिक शब्दांचा विग्रह दोन्ही पदातील संबंध दाखवणारे शब्द घालून करावा लागतो. तर आता इथे उदाहरण आहे बटाटे वडा. तर बटाटे वडा या शब्दाचा विग्रह बटाटे घालून केलेला वडा. त्यानंतर लंगोटी मित्र, तर लंगोटी घालत असल्यापासूनचा मित्र. तर अशा प्रकारे लंगोटी मित्र याचा विग्रह होतो. समासाची काही उदाहरणं आहे कांदे पोहे, पुरणपोळी इत्यादी. त्यानंतर पाचवा प्रकार आहे उपपद तत्पुरुष किंवा कृदंत तत्पुरुष समास. तर हा समास कसा ओळखायचा? तर या शब्दातील दुसरे पद हे धातू साधित असते, त्याचा वाक्यात स्वतंत्रपणे उपयोग करता येत नाही. तर उदाहरणे खाली सुखद, तर सुखद या शब्दाचा विग्रह कसा होतो? सुख देणारा. मार्गस्थ, तर रस्त्यावरून जाणारे. त्यानंतर आणखी काही उदाहरणं आहेत जलद, ग्रंथकार, कुंभकार, पांथस्थ इत्यादी. त्यानंतर तत्पुरुष समासाचा सहावा प्रकार आहे नत्र तत्पुरुष समास. तर हा समास कसा ओळखायचा? तर यातील पहिले पद हे नकारार्थी असते, म्हणजेच पहिले पद नकार किंवा निषेध दर्शवतात. तर ह्याची उदाहरणं आहेत निरोगी, तर याचा विग्रह जर केला तर रोग नसलेला, निरोगी म्हणजे रोग नसलेला. त्यानंतरचा उदाहरण आहे निर्दोष, तर निर्दोषाचा विग्रह दोषी नसलेला. त्यानंतर नत्र तत्पुरुष समासाची काही उदाहरणं अहिंसा, अनादार, नापसंत, अयोग्य, अज्ञान इत्यादी. नंतर तत्पुरुष समासाचा शेवटचा प्रकार आहे अलुक तत्पुरुष समास. तर हा समास कसा ओळखायचा? तर या सामासिक शब्दाच्या पूर्वपदाच्या साधारणतः सप्तमी विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही. अलुक म्हणजे लोप न पावणारे. तर याची उदाहरणं आहे तोंडी लावणे, पाठी घालणे, अग्रेसर इत्यादी.
त्यानंतर समासाचा मुख्य तिसरा प्रकार आहे द्वंद्व समास. तर द्वंद्व समास कशाला म्हणतात किंवा तो ओळखायचा कसा? तर ज्या समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या समान किंवा प्रधान असतात ती पदे अथवा व किंवा या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. आता इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद महत्त्वाचं असतं, तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असतं आणि द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे काय असतात, महत्त्वाची असतात. तर द्वंद्व समासाचे एकूण 3 प्रकार पडतात. द्वंद्व समासाचा पहिला प्रकार आहे इतरेतर द्वंद्व समास. तर हा समास कसा ओळखायचा? तर या समासाचा विग्रह करताना आणि व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग केला जातो. तर ह्याचे उदाहरण आहे हरिहर. तर ह्याचा जर विग्रह केला तर हरी आणि हर. त्यानंतर डोंगरदऱ्या. तर डोंगरदऱ्या या शब्दाचा विग्रह डोंगर आणि दरी. त्यानंतर पशु पक्षी, पशु व पक्षी. त्यानंतर या समासाची काही उदाहरणं आहे कृष्ण अर्जुन, स्त्री पुरुष, बहीण भाऊ इत्यादी. त्यानंतर द्वंद्व समासाचा दुसरा प्रकार आहे वैकल्पिक द्वंद्व समास. तर हा समास कसा ओळखायचा? तर या समासाचा विग्रह करताना किंवा अथवा वा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग केला जातो. त्याचे उदाहरण आहे खरे खोटे, खरे किंवा खोटे असा विग्रह होतो. त्यानंतर 3 4 ह्याचा विग्रह 3 वा 4. त्यानंतर लहान मोठा, तर लहान अथवा मोठा या प्रकारे विग्रह होतो. तर या समासाची काही उदाहरणं आहे न्यायान्याय, सत्यासत्य, पापपुण्य, चूकभूल इत्यादी. तर द्वंद्व समासाचा तिसरा प्रकार आहे समाहार द्वंद्व समास. तर हा समास कसा ओळखायचा? तर या सामासिक शब्दाचा विग्रह करताना त्यातील पदांच्या अर्थाशिवाय इतर पदार्थांचाही समावेश त्यात केला जातो. तर त्याचं उदाहरण आहे चहा पाणी. तर चहा पाणी म्हटल्यानंतर फक्त चहा आणि पाणी येत नाही, तर चहा पाणी व इतर पदार्थ. त्यानंतर भाजीपाला. तर भाजीपाला म्हटलं तर भाजीपाल्यामध्ये फक्त भाजी आणि भाजी येत नाही, तर त्यामध्ये मिरची, कोथिंबीर, भाजीपाला या सर्व वस्तू येतात. तर या समासाची काही उदाहरणं आहेत पालापाचोळा, अंथरूण पांघरूण, शेतीवाडी, केरकचरा, जीवजंतू इत्यादी. त्यानंतर समासाचा मुख्य चौथा प्रकार आहे बहुव्रीहि समास. तर बहुव्रीहि समास कसा ओळखायचा? ज्या सामासिक शब्दातील कोणतेच पद प्रमुख नसून त्यावरून तिसऱ्याच पदाचा काय होतो, बोध होतो. उदाहरणार्थ निळकंठ. निळकंठ या शब्दाचा विग्रह निळाकंठ ज्याचा तो काय आहे, शंकर. त्यानंतर अनंत. अनंत या शब्दाचा विग्रह नाही ज्याला अंत असा तो ईश्वर. त्यानंतर या समासाची काही उदाहरणं पितांबर, जितेंद्रिय, वक्रतुंड, दशमुख इत्यादी.
बहुव्रीहि समासाची एकूण 4 उपप्रकार आहेत. तर त्यातला पहिला प्रकार आहे विभक्ती बहुव्रीहि समास. तर हा समास कसा ओळखायचा? तर या समासाचा विग्रह करताना एक सर्वनाम उपलब्ध असते, एक सर्वनाम उपलब्ध असते व ते सर्वनाम कोणत्या विभक्तीमध्ये आहे त्यावरून त्याला विभक्ती बहुव्रीहि समास म्हणतात. उदाहरणार्थ लक्ष्मीकांत, तर याची जर फोड केली तर लक्ष्मी आहे कांता ज्याची म्हणजेच विष्णू, हे काय आहे? प्रथमा विभक्तीमध्ये आहे. त्यानंतर भालचंद्र, भाळी आहे चंद्र ज्याच्या तो शंकर, तर याची विभक्ती काय आहे? सप्तमी आहे. या समासाची उदाहरणं सुधाकर, गजानन, भक्तप्रिय इत्यादी. तर बहुव्रीहि समासाचा पुढचा प्रकार आहे नत्र बहुव्रीहि समास. तर हा समास कसा ओळखायचा? ज्या समासामध्ये पहिले पद अ, अन, न, नि असे नकारार्थी असतात त्यांना नत्र बहुव्रीहि समास म्हणतात. उदाहरणार्थ निर्धन, तर निर्धन या शब्दाचा विग्रह गेले आहे धन ज्याचे असा तो, अखंड नाही खंड ज्याला असे तो, या प्रकारे याचा विग्रह होतो. तर या समासाची आणखी काही उदाहरणं अनंत, नीरस, अनादी इत्यादी. त्यानंतर बहुव्रीहि समासाचा पुढचा प्रकार आहे सह बहुव्रीहि समास. तर हा समास कसा ओळखायचा? तर यामध्ये पहिलं पद हे सह किंवा स असते. हा शब्द विशेषणाचे कार्य करतो. उदाहरणार्थ सादर, तर या शब्दाचा विग्रह सादर सहित असा तो. सहपरिवार, तर या शब्दाचा विग्रह परिवारासहित असा तो. या समासाची काही उदाहरणं सबल, सफल, सवर्ण इत्यादी. त्यानंतर शेवटचा प्रकार आहे प्रादी बहुव्रीहि समास. तर हा समास कसा ओळखायचा? ज्या बहुव्रीहि समासाचे पहिले पद प्र, परा, अप, सु, दूर, वि अशा उपसर्गांनी युक्त असतात. उदाहरणार्थ प्रबळ, तर प्रबळ या शब्दाचा विग्रह अधिक बलवान असावा तो. दुर्गुणी, तर या शब्दाचा विग्रह गुणांपासून दूर असलेला. तर अशा पद्धतीने आज आपण मराठी व्याकरणामधला समास या घटकाचे कोणकोणते प्रकार पडतात आणि त्याचे उपप्रकार कोणकोणते आहेत हे सविस्तर स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.